नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रियापदांचे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या रूपात रूपांतर करतानाचे काही नियम. Rules to convert verb into second, third and fourth form. सामान्यपणे क्रियापदे दुसरे आणि तिसरे रूप क्रियापदाला ईडी लावून आणि जर क्रियापदाच्या शेवटी आधीच ई असेल तर केवळ डी लावून बनवले जाते. जसे शेवटी ई नसलेली क्रियापदे start, reach, finish. Start, start या शब्दाच्या शेवटी ई नाहीये म्हणून आपण स्टार्टचे दुसरे आणि तिसरे रूप तयार करताना शेवटी ईडी लावतो. स्टार्टचं दुसरं रूप स्टार्टेड आणि तिसरं रूप स्टार्टेड. रीच, रीचच्या शेवटी ई नसल्यामुळे आपण रीचचं दुसरं रूप तयार करताना रीचला ईडी लावतो. जसं reach, reach, reached. Same finish या शब्दाच्या शेवटी ई नसल्यामुळे आपण फिनिशचं दुसरं रूप फिनिश आणि तिसरं रूप फिनिश आहे. आता आपण पाहणार शेवटी ई असलेली क्रियापदे. डिसाइड, डिसाइड या शब्दाच्या शेवटी ई आहे, यामुळे आपण या व्हर्बच्या शेवटी फक्त डी जोडतो. जसे की डिसाइडचा दुसरा फॉर्म आहे डिसाइडेड. इथे आपण ई नंतर फक्त डी लावलाय, का तर ऑलरेडी इथे ई आहे म्हणून आपण या व्हर्बच्या शेवटी डी लावलाय. डिसाइड, डिसाइडेड आणि डिसाइडेड. चेंज, चेंज या शब्दाच्या शेवटी ई असल्यामुळे आपण सेकंड आणि थर्ड फॉर्म मध्ये शेवटी ई जोडतो. जसे की change, changed, changed. Improve, इम्प्रूव्हच्या शेवटी ई असल्यामुळे आपण याचं दुसरं आणि तिसऱ्या फॉर्म मध्ये डी जोडतो. Improve, improved, improved. क्रियापदाच्या शेवटी वाय असल्यास ईडी लावताना वायचे आय केले जाते, पण वायच्या आधी स्वर असल्यास म्हणजे ए, ई, I, O आणि यू यापैकी एखादा अक्षर आल्यास वायचे आय केले जात नाही. जसे की येथे वायच्या आधी स्वर नाही, म्हणजे क्राय, फ्राय आणि ट्रायमध्ये वायच्या आधी कोणताही स्वर नाही. इथे वायच्या आधी आर आहे, इथे वायच्या आधी आर आहे आणि ट्रायमध्ये सुद्धा वायच्या आधी आर असल्यामुळे यांचं दुसरं आणि तिसरं रूप तयार करताना आपण वायच्या आधी वायच्या जागी ईडी लावतो. सो क्रायचं होईल cried, C R I E D. तसेच तिसऱ्या फॉर्ममध्ये सुद्धा आपण वायच्या जागी I E D लावतो, C R I E D. क्रायचं सुद्धा सेकंड फॉर्ममध्ये वायच्या जागी I E D आपण लावतो आणि थर्ड फॉर्ममध्ये सुद्धा I E D लावतो. सो फ्रायचं दुसरं आणि तिसरं रूप काय होईल? Fried, F R I E D. तसेच ट्रायमध्ये सुद्धा वायच्या आधी कोणताही स्वर नसल्यामुळे वायच्या जागी I E D आपण लावतो. तर ट्रायचं सेकंड आणि थर्ड रूप होईल ट्राईड आणि tried, T R I E D. Play, obey आणि अनॉय. येथे वायच्या आधी स्वर आहे. प्ले मध्ये वायच्या आधी ए हा स्वर आहे, ओबे मध्ये वायच्या आधी ई हा स्वर आहे आणि अनॉयमध्ये वायच्या आधी ओ हा स्वर आहे. यामुळे वाय या व्हर्बचं दुसरं आणि तिसरं रूप तयार करत असताना आपण वाय नंतर ईडी जोडतो. तर प्लेचं दुसरं आणि तिसरं रूप होईल प्लेड आणि played, P L A Y E D. तसेच ओबेचं सुद्धा दुसरं आणि तिसरं रूप तयार करत असताना वायला आपण ईडी जोडतो. ओबेचं होईल ओबेड आणि obeyed, O B E Y E D. त्याचप्रमाणे अनॉयचं सुद्धा दुसरं आणि तिसरं रूप वाय नंतर ईडी जोडून तयार होईल. अनॉयचं होईल अनॉइड आणि annoyed, A N N O Y E D. क्रियापदाचे चौथ्या फॉर्ममध्ये रूपांतर करताना आपण क्रियापदाला I N G लावतो. I N G लावताना क्रियापदात शेवटी ई असल्यास ते काढून टाकले जाते आणि त्याऐवजी I N G लावले जाते. शेवटी ई नसलेली क्रियापदे प्ले, स्टडी, वर्क या क्रियामध्ये क्रियापदामध्ये शेवटी ई नाही. प्ले मध्ये शेवटी ई नाहीये, स्टडी मध्ये ई नाहीये आणि वर्क मध्ये सुद्धा शेवटी ई नाहीये. त्यामुळे आपण या वर्बचे चौथ्या फॉर्म मध्ये रूपांतर करत असताना आपण या वर्बला I N G जोडतो. जसे की प्लेचे होईल प्लेइंग, स्टडी स्टडीचे होईल स्टडिंग आणि वर्कचे होईल वर्किंग. प्लेइंग मध्ये आपण वाय नंतर I N G लावतो, P L A Y I N G. स्टडीमध्ये आपण वाय नंतर I N G लावतो, S T U D Y I N G. आणि वर्कमध्ये आपण के नंतर I N G लावतो, W O R K I N G. आता पाहूया आपण वर्ब नंतर शेवटी वर्बच्या शेवटी ई असलेली क्रियापदे. राईट, कम आणि मेक. राईटमध्ये राईट या वर्बमध्ये शेवटी ई येतो, यामुळे आपण ई काढून टाकून त्याऐवजी I N G जोडतो. तर राईटसाठी राईटचे चौथे फॉर्म होईल रायटिंग. रायटिंग लिहित असताना आपण ई काढून त्याऐवजी I N G जोडतो, W R I T I N G. Come, come मध्ये शेवटी ई असल्यामुळे आपण ई काढून टाकून त्याऐवजी I N G जोडतो. तर कमचं चौथं फॉर्म होईल coming, C O M I N G. आणि मेकिंग मध्ये सुद्धा शेवटी ई असल्यामुळे आपण ई ऐवजी ई काढून टाकतो आणि त्याऐवजी आपण I N G जोडतो. तर मेकचा चौथा फॉर्म होईल making, M A K I N G. क्रियापदातील शेवटच्या अक्षरापूर्वी एक स्वर असल्यास म्हणजे A E I O U आल्यास ईडी लावताना किंवा I N G लावताना शेवटचे अक्षर दोनदा लिहिले जाते. पण शेवटच्या अक्षरापूर्वी दोन स्वर आलेले असल्यास असा बदल होणार नाही. जसे की स्लॅप, बेग, ड्रॉप या क्रियापदाच्या शेवटच्या अक्षराआधी एक स्वर आलेले आहे. स्लॅपमध्ये शेवटचं अक्षर आहे पी आणि पीच्या आधी एक स्वर आला आहे तो आहे ए. बेगमध्ये शेवटचं अक्षर आहे जी आणि जीच्या आधी एक स्वर आलेला आहे तो म्हणजे ई.
तसेच ड्रॉपमध्ये पी हा शेवटचा अक्षर आहे आणि याच्या आधी एक स्वर आलेला आहे, तो म्हणजे ओ. तर ह्या सर्व क्रियापदाचे दुसरे आणि तिसरे रूप रूपामध्ये कन्वर्ट होत असताना यामध्ये आपण हा जो शेवटचा अक्षर आहे, यामध्ये पी आहे, हा पी आपण दोनदा लिहितो आणि त्याला ईडी जोडतो. स्लॅपचं दुसरं आणि तिसरं रूप होईल स्लॅप्ड. यामध्ये S L A P P E D, हा पी आहे तो आपण दोनदा लिहितो. का? तर शेवटच्या अक्षराआधी एक स्वर, स्वर म्हणजे A E I O U हे अक्षर आल्यास आपण शेवटचं अक्षर दोनदा लिहितो. तसेच स्लॅपचं चौथ्या फॉर्ममध्ये रूपांतर करत असताना I N G जोडतो. यामध्ये सुद्धा आपण पी दोनदा लिहितो. तर स्लॅपचं चौथं रूप होईल slapping, S L A P P I N G. यामध्ये सुद्धा आपण पी दोनदा लिहितो. बेगमध्ये सुद्धा जीच्या आधी एक स्वर आलेला आहे आणि त्यामुळे आपण दुसरं आणि तिसरं रूप लिहिताना जी दोनदा लिहितो आणि त्यानंतर ईडी जोडतो. बेगचं दुसरं आणि तिसरं रूप होईल begged, B E G G E D. आणि बेगचं चौथं रूप होईल बेगिंग. बेगिंग लिहित असताना आपण जी दोनदा लिहितो, B E G G I N G. ड्रॉपमध्ये सुद्धा आपण दुसरा आणि तिसऱ्या रूप रूपामध्ये ड्रॉप, इथे पी दोनदा लिहितो आणि त्याला ईडी लावतो आणि चौथ्या रूपामध्ये पी दोनदा लिहून त्याला I N G लावतो, dropping, D R O P P I N G. पण जर शेवटच्या अक्षराआधी दोन स्वर आले, जर शेवटच्या अक्षराआधी दोन स्वर आलेले असतील तर आपण त्यामध्ये असा बदल करत नाही. तर इथे रेन, गेन आणि लुक. रेनमध्ये शेवटचं अक्षर आहे यन आणि यनच्या आधी दोन स्वर आहेत, ए आणि आय. तर आपण यामध्ये यन दोनदा लिहित नाही. आपण आहे तसंच आहे तसाच वर्ब लिहितो आणि त्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या फॉर्ममध्ये ईडी लावतो आणि चौथ्या फॉर्ममध्ये I N G लावतो. रेनमध्ये पहा, यनच्या आधी दोन स्वर आलेले आहेत, ए आणि आय. त्यामुळे रेनचं दुसरं आणि तिसरं रूप होईल रेंड. यामध्ये यन डबल येणार नाही, दोनदा येणार नाही. तर रेनचं दुसरा आणि तिसरा फॉर्म होईल रेन आणि चौथा फॉर्म होईल रेनिंग. यामध्ये यन आपण डबल लिहित नाही. तसेच गेनमध्ये सुद्धा यांच्या आधी दोन स्वर आल्यामुळे आपण गेनचं दुसरा आणि तिसरं फॉर्म लिहितो गेन. यामध्ये G A I N E D आणि चौथा form gaining G A I N I N G. लुकमध्ये सुद्धा दुसरा आणि तिसरा फॉर्ममध्ये आपण केला ईडी लावतो. केच्या आधी दोन स्वर आल्यामुळे आपण केला ईडी लावतो आणि चौथ्या रूपामध्ये कन्वर्ट करत असताना केला I N G जोडतो. यामध्ये look L O O K E D आणि looking L O O K I N G असं होईल.